अणुशक्तीनगर मतदारसंघातले केदारे साहेब, कन्या कोहलीजी, सय्यद साहेब या लोकांनी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि निश्चित रूपाने वार्ड नंबर 147 मधल्या एक ताकदवान नेते, 146 मधल्या आणि इतर भागातले एक ताकदवान नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश करताय, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि निश्चित रूपाने ते पक्षात आल्यानंतर आपल्या सना आमदार असताना आणखीन आपली ताकद वाढेल. निश्चित रूपाने आगामी निवडणुकीमध्ये त्या जागेमध्ये ती जागा काढू ही आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे. त्याचबरोबर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये 136 वार्डातून समी अन्सारी, त्याचबरोबर MIMचे जिल्ह्याचे अध्यक्ष वकील साहेब कुठे गेले, ॲडव्होकेट कमरजी आणि इतर बरेचसे नेत्यांनी आज पक्ष प्रवेश केलेला आहे. त्यांना इतकाच विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही पक्षामध्ये आल्यानंतर तुमच्याबरोबर कुठलेही दुजाभाव होणार नाही आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने या दोन्ही मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद हळूहळू वाढेल आणि भविष्यात निश्चित रूपाने पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न आपण सोडू. दादा, आपण रंगशारदा बुक केला होता, पण रंगशारदामध्ये काही अडचणी असताना तुम्ही इथे वेळ दिली आणि आज पाऊस पडल्यानंतर जवळपास 500-600 कार्यकर्ते आलेले आहे, ते तुम्हाला ऐकू इच्छित आहे. थोडक्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावे ही आपल्याला मी विनंती करतो.
धन्यवाद.
अरे ही लोक कॅमेरे पुढे टाकतात. चला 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 चला. आतमनिर्भर.
सोबत आलेले सर्वच सहकारी निवेची नळेफोडी चेरवली, त्याचबरोबरच खरवली विनोद सुतार आणि सर्व सहकारी आपण पुढे यावं आणि आपला पक्षामधील प्रवेश स्वीकारावा अशी सर्वांना विनंती.
अरे आगे मत जाओ रे. इथून जायला बोल ना, तिकडून जायला बोल.
सन्माननीय रमेशजी मोरे आणि संतोष समीर कदम
ज्यांचं झालं त्यांनी पुढे या.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या शुभ हस्ते असंख्य पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे.
हो नागे सर
या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासूनचं स्वागत. रमेश मोरे आणि संतोष खडतर आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश होत आहे. या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत.
भाई भाषण करायचं ना भाई, दोघात आलो मी. पूर्ण भाषण पाठवशील मला?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होत असलेल्या सर्व मान्यवर पदाधिकारी यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत.
उभं केलंय, उभं केलंय. मला माहित असतं तू मी आलोच नसतो.
आदरणीय तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते, आदरणीय अंतोले साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय स्नेहल दिदी जगताप, आदरणीय सुभाषजी केकाणे साहेब, राजू विचारे साहेब, उपसरपंच सुजित सपकाळ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे.
ऑडिओ कसा घेतला?
मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की आपण शेजारी असलेल्या हॉलमध्ये नाश्ता घ्यायचा आहे. नाश्ता घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आमची आग्रहाची विनंती आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं राज्याच्या महिला आणि बाल कल्याण समितीच्या सन्माननीय मंत्री महोदया आदितीताई तटकरे यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासूनचं स्वागत करतो. आदरणीय ताईंचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ताई पुढे या.
अल्ताफभाई धनसे यांचंही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. या पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी राज्याच्या महिला आणि बाल विकासच्या मंत्री महोदया आदरणीय आदितीताई तटकरे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण इथून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांची आपण राष्ट्रवादी कार्यालयामध्ये जाऊन भेट घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण राष्ट्रवादीच्या कार्यालयाकडे जायचं आहे.